नमस्कार मंडळी, मी दीक्षा आणि तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. मी फायनली कुडाळात येऊन पोचले आहे. आमचो सगळो प्रवास तुम्ही बघितला असतालात. आत्ता आम्ही पहिला येलो आहे डोंगरावर. तर मी तुमका दाखवते आणि बाकीची स्टोरी नंतर सांगते. तर मंडळी, आता मी कंटिन्यू करते because मी इकडे इलं तेव्हा फक्त इंट्रोच केलं आणि काही जास्त बोलाक मिळाक नाही because late झालेलो, त्यामुळे लवकर लवकर दर्शन घेतला आणि पहिलं प्रसाद घेतलो आणि आमचा आता काम झाला. सो थोडा वेळ बसून आता आम्ही निघालो. सगळ्यांका आश्चर्य वाटलं असतला because कोणाकच येताना सांगूक नव्हता, because आमची अशी कंडिशन होती की तिकीट्स मिळत नव्हते. इकडे येण्याचे तिकीट्स आमका खूप मुश्किलीन मिळाली because आमका वाटलेला की आमची दिवाळीसुद्धा आता अमेरिकेतच होतली हा. बट फायनली आमका ऐन मुमेंटाक म्हणजे अगदी सोमवारी आमची तिकीट आमका मिळाली because तिकडनं येताना जितक्या वाटतं तेवढा इझी नसता, खूप सारी अप्रुव्हल्स लागतात आणि ते सगळे गोष्टी झाल्यानंतरच तिकीट्स मिळतात. त्यामुळे ह्या सगळ्याची अशी धाकधूक होती की योग मिळता की नाही, मिळता की नाही. बट येस, फायनली आज आम्ही गुरुवारी इंडियात पोचलो आणि फार दिवसाची ट्रिप नाही हा, पण हा मी जिकडे जिकडे जातलंय त्या सगळ्या तुमच्याबरोबर शेअर करतलंय. बट ह्याही हा की मी कोणाशीच इकडे येताना बाकी काही शेअर करूक नव्हतं, कोणाक काय त्याबद्दल सांगूक नव्हतं, म्हणजे कोणाच जवळच्यांका सांगूक नव्हतं. आम्ही सगळ्यांसाठी सरप्राईज केलेला. पहिला देवदर्शन झालेला, अजून आमका खूप काम आहोत आणि त्या करताना फिरताना मी तुमका सगळ्या दाखवतलंय. तर तुम्ही सुद्धा माझ्याबरोबर ही सगळी ट्रिप एन्जॉय करा. जी लोक इकडे येऊ शकत नाही आहेत यावर्षी दिवाळी, त्यांच्यासाठी मी आमचा गाव दाखवत आहे. सो आता आम्ही घराकडे जातो आणि त्यानंतर काय प्लॅन असतात तो मी तुमच्यावर नक्की शेअर करतले.
पहिल्याच दिवशी आम्ही कुडाळात होतो तर ठरवला की दिवाळीची शॉपिंगसुद्धा आपण हातोहात करून घेऊयात. ह्या विजया साडी सेंटर म्हणजेच वामन शंकर पाटणकर यांचा कापड दुकान. ह्या खूप जुना कापड दुकान असा. बऱ्याच जणांका माहीत असतात, बऱ्याच जणांका माहीत नसतात. तर ज्यांका माहीत नसतात त्यांच्यासाठी हो खूप चांगलं ऑप्शन आहे. इकडे तुम्ही जेंट्स लेडीजसाठी खरेदी करू शकतात. इकडे साधे सिल्क साडीसुद्धा म्हणजे डेली यूजसाठीचे साडी म्हणा किंवा कॉटनचे साडी म्हणा किंवा लग्नासाठी वगैरे तुमका साडी हवी असतील, कोणा गिफ्ट करण्यासाठी साडी हवी असतील तर खूप चांगला कलेक्शन यांच्याकडे असा. आणि हे सगळे कॉटनचे साडी आहेत एका साईडचे. आणि हो माझा फेवरेट कॉर्नर हा, तो म्हणजे इकडे कुर्त्याचे कापड मिळतात. ह्या खाली देवी सिल्क वगैरे असा. त्याच्यानंतर ह्यो पूर्ण सेक्शन हा तो म्हणजे वरचो हा तो कुर्त्याच्या कापडांचो आणि खाली होते ते ब्लाऊज पीस. आणि यांच्याकडे पडद्याचे कापडसुद्धा खूप छान मिळतात, मोठे पन्ने असतात. त्यामुळे जर तुमका तुमच्या इंटरेस्टनी तुमका हवे तसं तुमच्या चॉईसनी तुमच्या घरासाठी पडदे जर शिवून घेऊचे असतील तर तुम्ही घेऊ शकतात. आणि इकडे ह्या यो सिल्कचो थोडं कॉस्टली साड्यांचो कॉर्नर, जिकडे पण खूप छान साडी होते. आम्ही एक दोन साडे त्यातले पण घेतले. आणि हे रेग्युलर कॉटन साडी किंवा गिफ्ट पण करू शकतात. त्यानंतर ह्या सगळा व्हिडिओ करून मी माझ्या शॉपिंगला लागले, कारण व्हिडिओ करत राहिलं असते तर माझी शॉपिंग बाजूकच राहिली असते आणि मग घाईघाईन सगळा उचलून नेवचा लागला असता. म्हणून म्हटलं की व्यवस्थित ट्राय करून बघूयात आणि मग ते साडे घेऊयात. ह्यांचो स्टाफ ॲक्च्युली खूप चांगलो हा. आपल्या साडी नेसून बघूचे असले तर ते नेसून सुद्धा दाखवतात. जेव्हा इकडे बस्तो बांधण्यासाठी आपण येतो, म्हणजे लग्नाची साडी काढण्यासाठी येतो, तेव्हा इकडे त्या ब्राईडला ट्रायलसुद्धा केली जातात, एका तिकडे साडी नेसवून दाखवली जातात. पण माझ्याकडे तितको वेळ नव्हतो, त्यामुळे मी जस्ट माझ्या अंगावर साडी टाकून बघत होते. आणि त्याच्याच कॉर्नरला इकडे हा तो म्हणजे मटेरियलचं सेक्शन. इकडे सुद्धा खूप छान छान ड्रेस मटेरियल्स होती. आणि ह्या सगळ्या घेऊन आम्ही बिलिंगसाठी गेलो. आणि मग अशी तुमका दाखवूक नव्हते, पण ह्यो ग्राउंड फ्लोअर हा तो मेन सेक्शन हा. इकडे खूप छान शर्ट पीस, पॅन्ट पीस मिळतात आणि धोती वगैरे सुद्धा यांच्याकडे खूप छान छान मिळतात.
तर मंडळी, आता तुम्ही बघितला तर जात की मी पाटणकरांकडे शॉपिंग केलंय आहे. आजचो पहिलो दिवस एवढं हेक्टिक निघालो हा, कारण आम्ही आज झोपाक पण नाही हो. ह्यो ॲक्च्युली आमचो झोपण्याचो टाईम हा USच्या हिशोबाने आणि आमका झोपही येत होती. राजने तर चहा पिलं ना, बट माका ॲसिडिटी होता म्हणून मी चहा नाही पिऊ काय. आणि आज आम्ही खूप सारी दिवाळीची शॉपिंग केली हा. आणि मी आजची ही दिवाळीची शॉपिंग पाटणकरांकडेच कशाक केलंय तर त्याचा रिझन म्हणजे आम्ही बरेच वर्षांपासून त्यांच्याकडेच साडी घेतो किंवा बाकी काही कपडे असले ना तरी आम्ही त्यांच्याकडेच घेतो. आणि त्यांच्याकडे जेंट्स, लेडीज सगळ्यांचे कपडे मिळून जातात. त्यामुळे एक असा ठिकाण असता जिकडे मोठ्या माणसांसाठी जेव्हा कपडे घेऊची वेळ असता तेव्हा तिकडे काही विचार करूचो लागणार नाही, because कपड्यांका खूप क्वालिटी असता. सकाळी सुद्धा जी डोंगरावर नवनाथांच्या डोंगरावर जाताना जी साडी नेसलेली आहे ती माका वाटतं 4-5 वर्षापूर्वीची साडी आहे, पण त्या साडीक आजही काही होत नाही हा. म्हणजे ते बरेच वर्ष तसेच बॅगेत रवलेले आणि ते लग्नानंतर सगळे साडी मी वापरात काढलेले आहे, पण त्यातली एकही साडी कोरम होत नाही किंवा कोणत्याही साडीचा कलर जाणार नाही. आणि ह्यो विश्वास आणि ही त्यांची गॅरंटी आहे, त्यामुळे मी त्यांच्याकडेच शॉपिंग करते. आम्ही मोस्टली पप्पांपासून तर आमका त्यांच्याचकडे कपडे घेतले गेले, म्हणजे ड्रेस मटेरियल वगैरे तर आमका त्यांच्याचकडे घेतले जायचे. आणि त्याच्यानंतर साडी वगैरे तर माझ्या वडिलांनी नंतर त्यांनी स्वतःच्या बहिणींसाठी भाऊबीजेसाठी जितक्यांदा साडी घेतल्या नाही ते फक्त आणि फक्त पाटणकरांकडे घेतलं नाही. म्हणजे आज जर आमका सांगितलं की ह्या गोष्टीचं प्रूफ दाखवतं, त्यांचे खूप वर्षापूर्वीचे पिशवे सुद्धा आमच्याकडे आजही असत, जे आम्ही आठवण म्हणून ठेवलेले आहेत. कारण एक असताना की आपल्या घरात आपण एखाद्या दुकानावर खूप विश्वास ठेवून आपण त्यांच्याकडे खरेदी करत असतो, मग त्या किराणाचं दुकान असू दे, कपड्याचं दुकान असू दे, तर तशा त्या पद्धतीत ह्या आमच्याकडचा एक दुकान आहे जा आमचा विश्वास अजून टिकवून ठेवून हा. आणि मी खरंच ह्या गॅरंटीन सांगू शकते की मी घेतलेल्या आत्तापर्यंतच्या एकाही कपड्यात कधी काही फॉल्ट येऊक नाही. तर मी जर कोणाक इंटरेस्ट असात तर मी त्यांना रेकमेंड करेन की तुम्ही वामन शंकर पाटणकर ह्या जा ओटवणेकर तिठ्यावर शॉप आहे तिकडे जाऊन तुम्ही कपडे घ्या.
आणि आता तर त्यांच्याकडे खूप सारा कलेक्शन इलेला, इतके भारी भारी साडी आहेत. म्हणजे आम्ही कन्फ्यूज होत होतो, आमका अगदी जेमतेम साडी घेऊचे होते, पण तरी सुद्धा ही घेऊ की ती घेऊ असा कन्फ्युजन आमचा झालेला. आणि दुसरी गोष्ट म्हणजे सकाळी पण मी म्हणणार होते की माझ्या अवतारावर जाऊ नका, because तिकडे असताना ना व्यवस्थित रेडी होऊन वगैरे निघाक मिळायचा, बट इकडे इल्यापासून रेडी होणं ह्या लांबच राहिला, because आम्ही तिकडे जॅकेट घालून वावरत होतो आणि इकडे घामान लिटरली आम्ही भिजतो हो. तर काय तयारी करून वगैरे बाहेर पडण्याचं असं मूडच होत नाही हा. त्यामुळे आम्ही जसं रेडी होतो हो तसेच निघून जातो जिकडे आमका जायचं आताच तसं. म्हणजे आता शॉपिंग करताना सुद्धा मी ह्यो नॉर्मल ड्रेस घातले, चेहऱ्याक काही लावूक नाही आहे, नुसते होते तसे केस नुसते क्लिप लावून मी निघाले घरातून. सो ही सिच्युएशन इकडे आहे आणि वाटतच नाही आहे की दिवाळी जवळ येता, कारण दिवाळी जवळ येताना खरं तर थंडी असता, पण थंडीचो थोडंसं सुद्धा इकडे काय म्हणजे काय अंदाजच लागत नाही हा, इतकी गरमी इकडे चालू आहे.
ह्या बोलून नंतर आम्ही थोड्याशा खड्ड्यांच्या एरियात पोचलो. वाटत होता त्यानंतर मी ॲटलिस्ट एंड तरी करीन, पण ता करणं काही शेवटपर्यंत शक्य नाही हो, कारण जसं मी कॅमेरा पकडायचं आहे तसं मोठे मोठे खड्डे यायचे आणि माझ्या हलण्यावरनं तुमका कळतच असतला की किती खड्डे वाटेत होते, त्यामुळे डोक्यात टेन्शनच येत होता. त्यामुळे मी अशातच एंड करते आहे. तर भेटूयात पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.